नमस्कार सर्वांना, यमेश फ्लेवरमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आता थोड्याच दिवसात आपले गणपती बाप्पाही येणार आहे. तर आज आपण त्यासाठीच एकदम मऊ लुसलुशीत असे पांढरे शुभ्र उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपण सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी एक वाटी नारळाचा चव, अर्धी वाटी गूळ, काजू बदाम आणि खसखस घेतलेली आहे. तर आता कढाईमध्ये एक चमचा तूप टाकलं आणि खसखस तळून घेतलेली आहे त्यात, आणि काजू बदाम टाकून तेही त्यात फ्राय करून घेतलेले आहे थोडेसे. नंतर नारळाचा चव टाकला आणि त्याला 2-3 मिनटं भाजून घ्यायचे, त्यातला ओलसरपणा जाईपर्यंत. आणि आता तो थोडासा भाजलेला आहे, तर आपण आता त्यात गूळ टाकू आणि गूळ आपल्याला विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता गूळ विरघळलेला आहे, तर सारण तयार आहे. तर आपण आता तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊ. तर त्यासाठी मी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये अर्धा वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पिठामध्येच मी थोडंसं मीठ टाकून दिलं. आणि कढईमध्ये आता आपल्याला ते अर्धा वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप पण टाकलेलं आहे मी. आणि आता त्याला उकळ आलेला आहे, गॅस कमी केला आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला. गॅस कमीच ठेवायचा आहे. तर आता मिक्स झालेलं आहे, तर गॅस बंद करू आणि त्याला थोडा वेळ झाकून ठेवूया. तर 10 मिनिटांनंतर मी त्याला ताटामध्ये काढून घेतलं आणि आता आपल्याला त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी ही रेडीमेड तांदळाची पिठी वापरलेली आहे.
तुम्ही घरी पण तांदळाची पिठी बनवू शकता, आंबे मोहर, इंद्रायणी तांदळाची.
पण मी जिथं राहते तिथं मला माहिती नव्हतं की ते तांदूळ भेटेल का इथं, म्हणून मी रेडीमेड पीठच वापरलेलं आहे. तर त्याला थोडंसं पाणी कमी वाटतंय, तर मी कोमट पाणी केलं आणि त्याचा थोडा हात लावून मळून घेतलेलं आहे त्याला. आणि तुम्ही जितकं मळशाल तितकं मोदक छान येईल. तर आता आपण पारी बनवून घेऊया.
तर त्यासाठी मी अशी हातानेच पारी बनवून घेतलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे आता कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आणि थोडंसं ते पाण्याचा किंवा पिठाचा हात पण घेऊ शकता तुम्ही, चिटकू नये म्हणून. आणि तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही कळ्या बनवून घेऊ शकता, कारण जितक्या जास्त कळ्या पाडल्या तितका मोदक दिसायला खूप छान दिसतो. आणि त्यात सारण भरून घेतलेले आहे आता आणि आपल्याला त्याला असं एका साईडला त्याच्या कळ्या करून घ्यायच्या आहे. आणि मग अशा प्रकारे मी मोदक बनवून घेतलेला आहे. व वरचा जो एक्स्ट्राचा पीठ होतं ते काढून घेतलं आणि मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तर अजून एक मोदक बनवू आपण. आणि तोही अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि त्या कळ्या किती छान दिसतात ना. तर अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले आणि मग त्याला मी केशर लावलेले आहे, कारण ते स्टीम झाल्यानंतर मस्त त्याला कलर येतो छान म्हणून. व मी इडली पात्रात स्टीम करणार आहे, तर त्याच्या भांड्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि मग असं पाण्यात डुबवून आपल्याला त्यात ठेवायचं आहे.
आणि आता पाणीही उकळलेलं आहे. तर मी इडलीची जी प्लेट आहे ना, तर ती सगळ्यात खालची प्लेट ठेवलेली आहे, मधली प्लेट नाही ठेवलेली आहे, कारण मोदक चिटकेल म्हणून सगळ्यात वरची ठेवली. आणि आता स्टीम करायला ठेवून दिलं. आणि 10 मिनिटानंतर मस्त मोदक स्टीम झालेले आहे. आणि त्याला हात लावून चेक केलं तर ते चिटकत नव्हते, म्हणजे मोदक तयार आहे. तर मस्त गरमागरम मोदक तयार झालेले, तर मी ताटात काढलेले ते. आणि तुम्ही या गणेश चतुर्थीला अशा प्रकारे मोदक नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतील. आणि आपला मोदकचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त गरमागरम मोदक आणि त्यावर तुपाची धार किती छान लागते ना. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.